Maharashtra विधानसभेच्या 288 जागांसाठी आणि झारखंड विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातल्या 38 मतदारसंघांमध्ये मतदान सुरू. सर्व मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करून लोकशाहीच्या या उत्सवाची शोभा वाढवावी असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. राज्यात सकाळी 11 वाजेपर्यंत सुमारे 18% तर झारखंडमध्ये सुमारे 31% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, Ajit Pawar, सरसंघचालक मोहन भागवत यांच्यासह इतर मान्यवरांनी बजावला मतदानाचा हक्क. ज्येष्ठ नेते शरद पवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि इतर नेत्यांनीही केलं मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गयानामध्ये मोठ्या उत्साहात स्वागत. भारत कॅरिकॉम शिखर संमेलनात होणार सहभागी. पंतप्रधानांना गयाना आणि बार्बाडोसचे सर्वोच्च नागरी पुरस्कार जाहीर. भारतातला चित्रपट क्षेत्रातला सर्वात प्रतिष्ठेचा महोत्सव इफ्फी म्हणजेच 55वा आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट महोत्सव आजपासून गोव्यात सुरू होणार. आणि बिहारमध्ये राजगीर इथं सुरू असलेल्या महिलांच्या आशियाई हॉकी चषक स्पर्धेत आज भारताचा अंतिम सामना चीनबरोबर. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं स्वागत करते.